नमस्कार मंडळी, आता चालू आहे उन्हाळ्याची सुट्टी आणि आमच्याकडे आलेली आहे भाजी कंपनी. त्या सर्वांना घेऊन आम्ही चाललो आहे शेतावर. गावाला आल्यावर एकदा तरी आमची शेतावर व्हिजिट असतेच. त्याच्यामुळे आता मुलंसुद्धा खूप एक्सायटेड असतात तिकडे जायला. त्याच्यामुळे आज आम्ही चाललो आहे आमच्या शेतावर आणि तिकडे मुलांनी काय गेम खेळल्या, काय मज्जा मस्ती केली ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आणि त्यांच्यासोबत मी सुद्धा क्रिकेट खेळली आणि खूप मज्जा आली क्रिकेट खेळायला. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
Red light. अरे जाऊ दे ना. कितपर्यंत आहे? Red light, green light, red light, green light, red light, green light, red light. हल्ली हल्ली थोडंसं हलू शकतो. घे चल, एक red light, green light, sorry, green light, red light. आता हल्ली, आता हल्ली, हल्ली.
आणि इकडे चालू आहे मामा आणि भाच्याचं क्रिकेट. आणि आम्ही द्यायला लावलं आहे झाडांना पाणी. उन्हाळा खूप असल्यामुळे झाडांना पाणी द्यायला यावं लागतं. पण उन्हाळा आहे आणि लाईटसुद्धा खूप जाते येते, त्याच्यामुळे झाडांना व्यवस्थित पाणी देता येत नाही. जेवढं पाणी बोरला मिळेल तेवढं पाणी झाडांना देतो.
तिथं लागला म्हणून तो स्पिन झाला.
लागला नसता तर स्पिन नसता झाला.
सपना, हॅलो. हा हा ए हिरो बाबा.
मी कशाला पकडते?
आता स्टार्ट.
पायाला लागला का नाही?
साडीमुळे समजत पण नाही.
बघितलं का?
खुर्ची दे. खुर्ची दे, खुर्ची एक.
एक का दोन?
एकच. लाईटच नाही ती. मग लावली तेव्हा जरा बरी होती, लगेच झाली घेऊन.
4:45 मिनिटं झाली.
डोलं काय कधी कधी यो डोला दुखत, कधी कधी ये डोल्यान काय ते जाईल. आता ये डोल्यान काय गेलाय काय माहिती. तर खटरला. अरे हा एकटाच आहे का गाडीत?
हो, झोपला असेल त्या.
ते तब्येत नाजूक आहे ना.
हा?
तब्येत नाजूक आहे.
नाजूक म्हणजे बरीच नाजूक आहे.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.